काय काय हा खायचंय तुम्हाला? ते एकटेच खायलेत, एकटेच खात बसलेत ते. तुम्हाला देईना. टाइम होऊन गेला तुमचा. अरे डब्यात काहीच नाही, काहीच नाही, काहीच, दोन्ही डब्यात काहीच नाही.
ए म्याव, काय म्याव, काय पाहिजे?
त्यांचा नाश्त्याचा टाइम होऊन गेला.
काय देऊ? हा.
काहीच नाही, स्वतः खात बसलेत डिंकाचा लाडू. आणि त्यांना बसले त्या रुसून बसलेत आता. ते द्यावं पॉकेट आवडतंय त्यांना. ते बिस्किट खाऊ खाऊ कदर आलाय त्यांना, ते खातात आवडीनं. त्याच्यातच आहे ना. हे पॉकेट द्या त्यांना, आवडतंय त्यांना. त्यांच्या आवडीचं खाद्य आहे ते माशांचं. दोघींना सोबत टाका, नाही त्या एकाच डब्यात भांडणं करायलेत त्या. काय काय निघालंय की खायचं.
काय काय?
With tuna in jelly, jelly आहे म्हणा ती खायची. टाका.
नाही, विथ टुना म्हणजे चिकन का मच्छी आहे?
दोन्हीचा असेल मिक्स, चिकन फिश दोन्ही.
जेली मग बरोबर.
Jelly jelly
आता कसा टाकू अर्धा अर्धा याला?
टाका, अर्धा अर्ध करा. वाट बघायला टाका की लवकर. पन्नी खायला देता काय आता त्यांना?
मग चौघ झाला.
चव काय खायलेत ते रोजच. रोजचं एक पॉकेट चालू आहे. ई
जेली.
छी, जेली तर कशी आहे की,
एकालाच पडली ना.
पण त्यांना आवडते. ठेवून द्या आता दोघात एक.
खाऊ देत नाही ते जरा.
एवढू शिका तिला आता.
तोंडच काढत नाही इकडे.
कशा करायल्यात बघा. जेली असल्यामुळं ते पटकन पडायली. किती घाई करायल्यात त्या बघा. थांबा ग थांबा. बबिता थांब, जेठालाल थांब. यायलंय खाणं तुमचं. किती राग येत असेल तुमचा त्यांना. बघा कशा ओरडायल्यात, शिव्या द्यायल्यात का काय की. बस झालं, अहो बस झालं की. एवढं काय त्यांचे काय मोजमाप करून देतात काय?
हम्म.
द्या लवकर.
किती वेळ लावायले तू ग? पटकन द्यायचं तुम्हाला. तसं थांबवल्यावर चहाला जमतंय का? उगं आपलं उशिरा उठून त्यांना उशिरा खायला.
चल.
हा, इकडं बोलवा तिला, इकडं बोलवा लवकर.
चल इकडे चल. ऐक ना.
बघा, ते एकातच भांडणं करतात त्या.
चल इथं चल. चल इकडे. खाली पडली.
जेठालाल हुशार आहे, इकडचं खाऊन तिकडं गेलाय अजून. ही येडीच आहे बबिता.
खाली पडली, खाली जात होते.
खातात ते खालचं पण. काय जेलीन गिलीन यांना काय करायची बरं जेली? आपल्या जमान्यातल्या मांजरी नुसतं दूध आणि ताक पिऊन राहत होत्या. लेकरांच्या पलीकडं झालंय बाबा यांचं. चावल तुम्हाला.
हं.
खाऊ द्या आता.